शिव शंभूची अर्धांगिनी, शिव शंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, शोभून दिसती ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिव शंभूची अर्धांगिनी, शिव शंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, शोभून दिसती ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर, घडा पापाचा पापाचा भरल्यावर, अहंकार त्याचा केला या चकनाचूर, अहंकार त्याचा केला या चकनाचूर. घडा पापाचा पापाचा भरल्यावर, अहंकार त्याचा केला या चकनाचूर. अकराळ विकराळ रूप घेऊन, अकराळ विकराळ रूप घेऊन रणात घुसली ग, रणात घुसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिव शंभूची अर्धांगिनी, शिव शंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, शोभून दिसती ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. देवाधिकांच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. देवाधिकांच्या मनात येऊन खंत, देवाधिकांच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. होऊन शांत आदी माया, होऊन शांत आदी माया, गालात हसली ग, गालात हसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिव शंभूची अर्धांगिनी, शिव शंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, शोभून दिसती ग.
घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. आदिनाथाचे वचन करून जतन, आदिनाथाचे वचन करून जतन, आज कलियुगी करूया नवरत्न, आज कलियुगी करूया नवरत्न. गौरी पार्वतीची माया असली कसली ग, गौरी पार्वतीची माया असली कसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिव शंभू ची अर्धांगिनी, शिव शंभू ची अर्धांगिनी शोभून दिसती ग, शोभून दिसती ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग.